नमस्कार मित्रांनो, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि पुणे, बारामती, धाराशिव, रायगड हा पूर्ण दौरा केल्यानंतर आज आपण आलेलो आहोत पुणे या ठिकाणी. पुणे जिल्ह्यामधील माझ्या या डाव्या बाजूला आपण पाहतोय हे निसर्गरम्य वातावरण आहे आणि ज्या ठिकाणी आपण आलेलो आहोत हा आहे भंडारा डोंगर, ज्या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होतात, एक धार्मिक स्थळ हे आहे. परंतु या ठिकाणी आपण आवर्जून यासाठी आलेलो आहोत की महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या प्रत्येक जिल्ह्याचे भक्त या गडावरती, या डोंगरावरती दर्शनासाठी येत असतात. त्यांच्याशी सुद्धा आपण या ठिकाणी संवाद साधणार आहोत. वास्तविक पाहता हे राजकीय ठिकाण नाही आहे, परंतु या ठिकाणी आलेला प्रत्येक व्यक्ती हा प्रामाणिकपणे बोलत असतो आणि म्हणून त्यांची भावना आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ते कुठल्या मतदारसंघातले आहेत आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये नेमकं लोकसभा निवडणुकीमध्ये काय परिणाम दिसणार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. भाऊ, तुम्ही कुठून आलेला आहेत?
अ, मी छत्रपती संभाजीनगरचा आहे, पण मी पुण्यामध्येच राहतो दहा वर्षापासून.
म्हणजे संभाजीनगरचे आहात पण पुण्यामध्ये तुम्ही स्थायिक झालेला आहेत.
स्थानिक स्थायिक झालेलं.
मग पुण्यामध्ये तुम्ही स्थायिक झाला म्हणजे पुण्याची कोणत्या मतदारसंघामध्ये तुम्ही आता सध्या वास्तव्याला आहे?
पुणे सिटी.
पुणे सिटी.
हां.
म्हणजे तुमचा मतदारसंघ जो येतो त्यामध्ये महायुतीचे उमेदवार कोण आहेत?
महायुतीचे उमेदवार अ, मुरलीधर मोहोळ,
मुरलीधर मोहोळ. आणि महाविकास आघाडी आमदार धंगेकर आणि वंचितचे वसंत मोरे.
अ, धंगेकर, आमदार धंगेकर, वसंत मोरे.
काय परिस्थिती राहील आपल्या मतदारसंघात?
अ, वसंत मोरे मराठा चेहरा असल्यामुळे मराठा जे कार्यकर्ते, मराठा क्रांती मोर्चाचे मोर्चा किंवा मराठा समन्वयक जेवढे पण आहेत ते वसंत मोरे साहेबांसोबत राहणार आहेत आणि त्यासोबत बहुजनचे समाजाचे लोकंसुद्धा त्यांच्यासोबत राहणार आहे. धंगे मला वाटतं की महाविकास वा आघाडीने धंगेकर हे डमी उमेदवार उभे केलेले आहेत. स म- मोहोळ आणि वसंत मोरे यांच्यातच चांगली फाईट होणार आहे.
महाविकास आघाडीनं धंगेकर हे डमी केलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ एकदा लक्षात येत.
हा, लक्षात आ- असं येणार आहे की म मुस्लिम मतदारामध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी त्यांनी चेहरा दिलेला आहे असं मला वाटतं.
धंगेकर मुस्लिम आहेत काय?
धंगेकर मुस्लिम नसले तरी एक काँग्रेसचा एक चेहरा म मुस्लिम मतामध्ये फूट पडेल असं मला वाटतं.
नाही, तुमचा शब्दप्रयोग चुकतोय. डमी असं या अर्थानं म्हटलं जातो की एक दिलेला आहे आणि दुसरा सुद्धा त्याला पर्यायी दिलेला आहे, असा त्याचा अर्थ निघतो.
हा डमी हा चेहरा
महाविकास आघाडीने तो डमी दिलेला नाहीये.
मला डमी म्हणजे मला असं वाटतं पुणे शहरामध्ये किंवा पुण्याच्या आजूबाजू जेवढे मतदारसंघ आहे, इथं मॅच फिक्सिंग झालेली आहे आधीच महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये, कारण हां मॅच फिक्सिंग झालेलं आहे, कारण की ते
हा, महाविकास आघाडी महायुतीमध्ये मॅच फिक्सिंग. मित्रांनो, हा नवीन आपल्याला या ठिकाणी ऐकायला मिळतंय. महाविकास आघाडी आणि महायुती यांची मॅच फिक्सिंग ही पुण्यामध्ये झाली असंही भाऊ सांगतायत आपल्याला. कशी झाली सांगा?
हां कारण की पुण्यामध्ये पहिले जे उमेदवार ठरलेले होते ते वसंत म ध वसंत मोरे यांची चर्चा सुरू होती, पण महावि मा हां मनसेमध्ये होते आणि महाविकास आघाडीकडून कुठलाही उमेदवार स्पष्ट झालेला नव्हता.
पण ते मनसेचे होते ना?
ते लास्टला आखरी टप्प्यामध्ये मग त्यांनी कुठलाही उमेदवार न पकडता आमदार असल्यामुळे कसब्याचे यांना धंगेकर यांना तिकीट दिलेलं आहे.
पण वसंत मोरे हे मनोज जरांगे पाटलांना आंतरवालीमध्ये जाऊन भेटले होते आणि मी इच्छुक आहे लढायला असंही त्यांनी सांगितलं होतं, पण ऐन वेळेला ते मग प्रकाश आंबेडकर यांच्या सानिध्यात गेले आणि ते उभे राहिलेले आहेत. मग आता नेमकं कसं काय, नेमकं कुणाच्या बाजूने आहे?
वसंत मोरे यांची भेट आधीच वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष यांच्यासोबत झालेली होती. त्यांनी मागच्या वेळेस पासष्ट हजार मतदान घेतले होते. त्यामुळे एक बहुजन समाजाचा एक सपोर्ट तुम्हाला राहील यांची चर्चा झाल्यानंतर त्यांनी मराठा समाजाचे अशी चर्चा पण सुरू होती की बाळासाहेब आंबेडकर आणि आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी एकत्र येणार आहेत. त्यामुळे त्यांनी वसंत मोरे साहेबांनी त्यांची भेट घेतली होती.
पण जरांगे पाटील तर असं काही बोलले नव्हते मी कुठल्या सोबत जाणार आहे काही.
कुठल्यासोबत जाणार नव्हते, पण त्यांची चर्चा सुरू होती सगळ्या news चॅनलवर.
पण असं जर होतं तर वसंतराव मोरे हे शरदचंद्र पवार यांची भेट त्यांनी घेतली होती, आपल्याला कदाचित आठवत असेल, मग ती भेट कशासाठी?
वसंत मोरे साहेबांनी वंचित बहुजन आघाडीसोबत चर्चा केल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनाही भेटले ते आणि आदरणीय शरद पवार साहेबांना सुद्धा भेटले होते. पण त्यांनी शरद पवार साहेबांनी म्हणजे त्यांचा मतदारसंघ बारामती असल्यामुळे त्यांनी हा मतदारसंघ काँग्रेससाठी आधी सुटलेला असल्यामुळे त्यांनी त्यांच्याशी चर्चा फक्त स्पष्टोक्तीसाठी घेतली होती.
तुम्हाला वसंत तात्यांच्या जवळची अधिकची माहिती आहे असं मी समजतो. मला एक सांगा की वसंतराव तात्या मोरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि राज ठाकरे यांना सोडचिठ्ठी का दिली, बाजूला का सरकले?
वसंत मोरे यांचं काम कोरोना काळात पण पुण्यात चांगले झालेलं होतं आणि त्यां त्यांचं काम ते एक नवा नेता उभा मनसेसाठी राहिला आणि त्यांना ॲक्च्युली मनसेने तिकीट द्यायला पाहिजे होतं, पण मनसेने मग त्यांची चर्चा केल्यानंतर काही स्थानिक जे कार्यकर्ते होते किंवा नेते होते मनसेचे, त्यांना त्यांचं उभरतं नेतृत्व सहन झालं नसल्यामुळं त्यांनी एक पुण्यामध्ये मनसेची सभाच्या वेळेस दुसरे मनसेचे नेते साईनाथ बाबर यांचं नाव घोषित केलं होतं भरसभेत.
ॲक्च्युली डिझर्विंग कॅन्डिडेट होते ते याच्यासाठी.
त्यानंतर वसंत मोरे साहेबांनी मनसेतून माघार घेतली, नाहीतर ते
मनसेचे नेते राज ठाकरे हे महायुतीच्या सोबत गेलेले आहेत आणि त्यांना सोडून गेलेले वसंत मोरे हे वंचितकडून उभा आहेत. याचा अर्थ महायुतीनं वसंत मोरे हे डमी उमेदवार तर नाही उभा केले.
वसंत मोरे हे अख्ख्या महाराष्ट्राला म्हणजे त्यांचं इथं काम जरी असलं तर मराठा क्रांती मोर्चामध्ये ते अख्खे महाराष्ट्रभर गाजलेले आहेत आणि टी व्ही महाराष्ट्रातल्या इतर मतदारसंघापेक्षा पेक्षा पुण्यात वसंत मोरे यांची चर्चा खूप झालेली आहे.
मला एक आपल्याला विचारायचं आहे, तुम्ही संभाजीनगर येऊन तुम्ही कर्जतून आल्यात आणि तुम्ही पुण्याहून बोलतायत. परिस्थिती अशी आहे की महायुतीकडून आज जर पाहिलं तर एकनाथराव शिंदे आहेत शिवसेना, अजित पवार गट आहे राष्ट्रवादी काँग्रेस, आपले चव्हाण साहेब अशोकराव चव्हाण माजी मुख्यमंत्री काँग्रेसचे तेही सोबत आहेत आणि राज ठाकरे मनसेचे प्रमुख हेही सोबत आहेत आणि भारतीय जनता पार्टीसुद्धा आहे. एवढे सगळी ताकद असताना तुम्ही तिन्ही मतदारसंघातले उमेदवार सांगतायत, एकही सांगत नाही की महायुतीचं येईल. तुम्ही सांगतायत की
आम्हाला तर आमच्या इथं चंद्रकांत खैरे.
चंद्रकांत खैरे म्हणजे महाविकास आघाडी. तुम्ही सांगतायत निलेश लंके म्हणजे महाविकास आघाडी आणि तुम्ही सांगतायत
निलेश लंके साहेब.
वसंत मोरे.
वसंत मोरे म्हणजे वंचित आघाडी. म्हणजे मित्रांनो, एक गोष्ट लक्षात येते की एवढे सगळे पक्ष महायुतीच्या सोबत येऊन सुद्धा तुमच्या तिन्हीच्याही मतदारसंघामध्ये ती ताकद दिसत नाही, असं हे मतदार आपल्याला या ठिकाणी बोलतायत. म्हणजे याचा अर्थ असा आहे की महायुती असो किंवा महाविकास आघाडी असो, जो सामान्यांच्या सोबत राहतो, सामान्यांचे प्रश्न सोडतो आणि सामान्यांचा आवाज ऐकतो, त्याच्याच पाठीमागं सामान्य जनता या लोकसभा निवडणुकीमध्ये उभा राहिली आहे, असं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणखी काही मतदारांच्या भेटी आपण या ठिकाणी घेणार आहोत. धन्यवाद.